आमदारांच्या वाहनाच्या धडकेत शेतकरी जखमी, आमदारांनी स्वतः रुग्णालयात आणले, उपचार सुरू, नातेवाईकांचा हंबरडा. धुळ्याहून शिरपूरच्या दिशेने जात असताना धुळे भाजपचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाच्या धडकेत शेतकरी गंभीररित्या जखमी झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारी जवळ घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर आमदारांनी स्वतः जखमी शेतकऱ्याला स्वतःच्या वाहनात आणत धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात दाखल केले. या रुग्णालयात संबंधित जखमी शेतकऱ्यावर उपचार सुरू असून शेतकऱ्याच्या डोक्याला मार लागल्याने शेतकरी गंभीर जखमी असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. यावेळी घडलेल्या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनासह जखमी शेतकऱ्यांचे नातेवाईक रुग्णालयात दाखल झाले होते. नातेवाईकांनी रुग्णालयात एकच हंबरडा फोडला. या घटनेचा अधिक तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील नगाव गावाजवळ पस्तीस वर्षीय शेतकरी संदीप पंडित पाटील हा शेतकरी शेतात डबा घेऊन जाताना रस्ता ओलांडता दरम्यान हा अपघात घडला आहे. अपघात घडताच घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. यावेळी आमदारांनी जखमी शेतकऱ्याला तात्काळ स्वतःच्या वाहनात आणत रुग्णालयात दाखल केले आहे. धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात जखमी शेतकऱ्यावर उपचार सुरू आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस प्रशासन करीत आहे.
माझं नाव समाधान भिका पाटील.
हं.
माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ती गाडीला धडक लागल्याने ती रस्त्यावर गाडीला ठोकला गेला तो. तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आता ते
आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिलाच नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे तो.
सिरियस आहे असं.
अ, नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
लग्न नाही झालेलं अजून, लग्न नाही झालं. बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळच रस्ता क्रॉस करत होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.